तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे एकोणीस जून. तर मित्रांनो दुपारचे वाजलेले आहेत आता दोन आणि गावाकडे सध्या जोरदार पाऊस पडतोय. तर मी आता आहे चिंचगरला, तर आमच्या बाजूचंच गाव. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघ बघाल तर पूर्णपणे पाणी पाणी दिसतंय. तर मित्रांनो ही खलाटी आहे चिंचगर गावची आणि आज अक्षरशः जोरदार म्हणजे रात्रीपासून पाऊस पडतोय आणि अ, अक्षरशः म्हणजे दिवसभर पाऊस चालूच आहे आणि आता पाणी भरत चाललेलं आहे. तर हे आहे चिंचगरची खलाटी. हे पूर्ण बघा नदी तिकडे त्या बाजूला आहे, परंतु त्याचं प-, नदीचं पाणी आहे ते आता भरत चाललेलं आहे. हे आता इकडे या इथपर्यंत या बांधाला पूर्ण लास्टपर्यंत इथे लागतं पाणी. अ, म्हणजे इथे जवळजवळ एक मीटरपर्यंत पाण्याची हाईट असते, एवढा पाणी असतं. आणि त्यामुळे नंतरला तिकडे पुलावरती, आता पुलावरती गेलो ना आपण, जो मांदी चिंचगर मांदिवलीचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती आता मला वाटतं लाईन लागलेली असेल, गाड्या थांबलेल्या असेल असतील, कारण का जो इकडचा सुरुवातीचा भाग आहे ना तो सकल आहे आणि तिकडे पाणी भरतं, मग गाड्या पास होत नाही. पुलावरती आता एखाद्या वेळी पाणी नसेल, परंतु इकडे सुरुवातीला जो थोडासा पॅसेज आहे तो एकदम खाली आहे, त्यामुळे तिथे पाणी भरतं आणि मग सुरुवातीलाच गाड्या जात नाही. तर आपण आता तिथे जाणार आहोत ब्रिजवरती आणि बघूया तर काय तिथे हालत आहे. तर जाऊया आता. तर ही बघा खलाटीमध्ये बगळे वगैरे बघा कसे बसलेत, दिसतायत का बांधांवरती. तर बघा आपण आता मांदिवली ब्रिजवरती आलो आहे. तर हे बघा एस टी थांबलेली आहे. पाणी बघा, कोणती एस टी आहे ही? हे बघा, बोरिवली बोरथल. ओ सर, हे बघा इकडे पाणी बघा, पुलावरून चाललंय पाणी. सर्व लोक इकडे थांबलेले आहेत. तर हे बघा आता आपण मांदिवली चिंचगर मांदिवलीच्या ब्रिजवरती आलोय. तुम्ही बघू शकता पाणी किती आहे. हे बघा काही लोक जे इथले लोकल आहेत त्यांना माहिती आहे पाण्याची, तर ते आता पास करतायत पाण्यातून पण. इकडे बघाल तर हे बघा गाडी एस टी थांबलेली आहे बोरथल, गाडीतून लोक सर्व उतरून इकडे थांबलेली आहेत.
पाणी कमी होते का आता? हे कधीपासून भरलंय?
आता एक एक तास झाला.
एक तास भर.
एक तास झाला आम्ही आलो तेव्हा पाणी एकदम कमी होता, आता थोडं वाढलं पाणी.
अच्छा, तुम्ही एस टीने आलात का?
हा, एस टीने आलो.
अच्छा, किती टाइम इथे थांबलात आता?
आता जवळजवळ अर्धा तास झाला.
अर्धा तास.
अर्धा तास.
अच्छा, कुठे जाणार?
हा, उटंबर उटंबर.
अच्छा, उटंबरला.
हा.
तुम्ही मावशी?
आम्ही पण उटंबरला.
अच्छा, केळशीला.
आम्ही केलसी.
तर बघा, जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत जाता नाही.
जाऊ शकत नाही.
हम्म. तर अशी अवस्था होते. बघा, इकडे सगळे लोक थांबलेले आहेत. सर्व सर्व एस टीचे प्रवासी ना? बाबा कुठले? अच्छा, बघा इकडे सर्व लोक आता वेट करतात पाणी कमी होण्याचं. कुठे जाणार? अरे नाही, मंडणगडला रिटर्न जावं लागेल.
कशी म्हणता परत आली रिटर्न जाऊन.
जाऊन गेली पण.
हम्म.
हो, मग
तर बघा, हे दापोलीला म्हणा किंवा केळशीला जायचं तर हा ब्रिज दुसरा पर्याय नाही.
मुंबई
आणि आता पुन्हा जर रिटर्न इकडे जायचं म्हटलं तर जवळजवळ पन्नास किलोमीटर दूर आहे ना,
हो, मग घातला मी होता, तर मग गेली होती, परत आली जाऊन.
हो, पन्नास किलोमीटर
पन्नास किलोमीटर फिरून जावं लागणार.
म्हणून जाऊन.
तर हे बघा, इकडे जावळे, आंबवली या बाजूला आहे ही गावं.
आम्ही गेले कुठे?
सहा किलोमीटर आंबवली, साखरी.
आणि हे पण झाला.
तर बघा तो ब्रिज आहे ना, तो बघा तिकडे आहे. ब्रिजवरती पाणी नाही आहे, तुम्ही बघू शकता. ब्रिजला अगदी लागून पाणी चाललं आहे, परंतु ब्रिजवरती पाणी नाही. परंतु इथला जो पॅसेज आहे हा खूप खाली आहे, सकल आहे आणि तिथे गुडघाभर पाणी आहे, त्यामुळे गाड्या पास होऊ शकत नाहीत. त्यामुळे तिकडून येणाऱ्या गाड्या आहेत त्या बघा तिथे येऊन थांबलेल्या आहेत आणि अर्ध्या इकडे इकडच्या गाड्या आहेत त्या इकडे पण थांबलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पाणी किती आहे. तर आता आपण तिथे मध्ये जाऊन बघूया. दादा आलेत सोबत. <laughs> तुम्हाला आठवत असेल तर काही दोन वर्षापूर्वी ना दादा, या पुलावरूनच वाहून गेलेला माणूस होते आणि त्यांना वाचवण्यामध्ये दादांचे दादा म्हणजे दादा तिथे पाण्यामध्ये उतरून त्यांना वाचवलं होतं. हो ना दादा?
हो, बरोबर.
हे बघा पाणी. अरे बापरे, गेले. जाऊ नका, पाणी आहे जास्त.
एवढं नाही.
नाही नका जाऊ.
ती लोक येतात आणि नुसतं खाली सर्वे करून जातात.
हो ना, थोडंसं पाणी भरलं तरी पण इथे हालत होते लोकांची. बघा ब्रिजवरती पाणी नाही आहे, परंतु इकडे या फरशीवरती पाणी आहे आणि त्यामुळे लोकांना थांबावं लागलंय. आता जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत थांबावं लागेल. अजून दोन तास तरी जातील.
हा, दोन तास जातील अजून.
जातील ना? पाऊस पडला तर पाणी वाढेल आणखी.
पाणी वाढणार वापस.
हम्म.
तर ही सर्व इथले लोकल लोक आहेत, तिथे थांबून राहिलेले आहेत ब्रिजवरती. अं, काही लोक आहे ना, त्यांना माहिती नसतं ते येतात पण आहे ना. अरे हे घेऊन गेले, गेले. उगाच नको डेअरिंग करायला, थोडा टाइम अजून एक अर्धा तास जाईल, थांबा ना अर्धा तास.
तुम्ही जर पूर उच केला असता ना
आता तुम्ही करायचा उंच पूर.
उतारा झाला असता काय हो?
तर काही पावसात लोक आता मच्छी पकडतायत. काय मच्छी भेटली काय?
आहे की बारीक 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 मच्छी.
अरे गौरव कुठे आहे? काय मच्छी भेटते तुला यार?
हे बघा असं जिल्ह्याने.
काय नाही, काय
हा
काही नाही,
नाही.
तिथे तिथे बघ. काय सांभाळ नाही, झिला नाही बराबर.
कोलबी आहे, कोलबी.
हे बघा, हे बघा असं बारीक बारीक कोळंबी वगैरे भेटतात. हम्म, पकडा.
हे बघा, हे बारीक बारीक कोलबी आहे.
झिंगा झिंगा.
झिंगा बोलतात त्याला.
झाले का पाव किलो झालेत का?
हो, झाले झाले.
हा पुरं जाते म्हणजे काय धावतील.
हे बघा सर्व गाळ वगैरे, तो मोठा लाकूड येतोय वाहून.
हे का माणूस आला धाव. हे तर सुटाय बाहेर बोलूया सांगा.
हे माणूस आहे बाबा. बैल होय.
अडकला.
मी मांदिवली गावचे मस्जिद मुकादम आणि आमचे सगळे हे सगळे भाऊबंद आहेत आणि आम्ही चिचगड ब्रिजवरती आलो आहे. पाण्याची अवस्था अगदी भरपूर जास्त वा वाढलेली आहे आणि आम्ही दरवर्षी सरकारला आम्ही जास्त किती लोकांना अधिकारी येतात त्यांना आम्ही निवेदन करतो बा ते आम्हाला पुलाची गरज आहे, उंच करून व्हावा. दरवर्षी आता ही वाहतूक बघा थांबले. आम्ही लोकांची सेवा करतो की पुढे जाऊ नका, आम्ही त्याला सांगतो की पाणी भरलेलं आहे, तुम्ही पुढे गाड्या घालू नका, तरीसुद्धा आम्ही लोकांची सोय करतोय. आणि जर शासनाने ही सगळी याची नोंद घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे.
माझं नाव बिलाल जमालुद्दीन मुकादम, राहणार मी मांदिवली आणि ह्या गावचा रहिवासी आहे. ज्या आत्ता ब्रिजवर तुम्ही पाणी बघत आहेत त्या ब्रिजवर अशी परिस्थिती आहे ब्रिजची की किती अधिकारी लोक येतात हे येतात कधी म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतात आणि खरोखर त्याचे हे करून जातात, पण त्याच्यानंतर काहीच लोक लक्ष देत नाही. ब्रिज एवढा कंडिशन लो झालेला आहे आणि ह्या ब्रिज होऊन एवढे वाहतूक होतो म्हणजे च- पाच सहा महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारीपासून ते मे महिन्यापोत, जून महिन्यापोत अखेर एवढी वाहतूक होते की चाळीस टन तीस टन एवढी वाहतूक होतो, तरी कोण ह्याच्यावर लक्ष देत नाही. एवढी वाहतूक होतो. त्याच्यानंतर लोकाला इथून पहिलीकडे शेती भाती आहे लोकांची, ती करायला जायला असतो, जायला ग- म्हणजे जरुरीच आहे. ते लोक जाऊ शकत नाही का, लोक भीतात त्या ब्रिजच्या मुळे. एवढा एवढा हा ब्रिजचा आधार म्हणजे लोकाला पाहिजेच. पहिलीकडे जायचं आहे भा- शेती भाती करायला तर ब्रिजचा आधार हा सर्वांसाठी म्हणजे योग्य आहेच, हां योग्यच आहे. तर लोक ह्याच्यावर अधिकारी कुठले काय विषय घेत नाही. हे वाहतूक प्रवास ह्याला भरपूर दिलेला आहे. एवढा टन वाहतूक करतात की हिशोबाच्या बाहेर. ह्याला वाहतूक करायची जर तुम्ही परमिशन देताय तर लोकांची पण तुम्ही दाद घ्या ना. लोक काय शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय लोकांची म्हणणं आहे. लोक म्हणजे स्वतःची शेती सोडून लोक मुंबईला का गेली ह्याचे कारण हेच आहेत की इथं सरकारचे जे अधिकारी लोक आहेत ते इथं ध्यान देत नाही. आणि ब्रिजची कंडिशन एवढी लो झालेली आहे की इथं माणसं चालायला का गाड्या चालायला पण भीती झालेली आहे. एवढा ब्रिजचा म्हणजे आम्हाला धोका झालेला आहे. तेव्हा सरकारने ह्यावर लक्ष द्यावा ही माझी सरकारला नम्र विनंती आहे.
तर मित्रांनो बघा, ही नदी आहे आमची भारजा नदी. ब्रिजवरती आता पाणी नाही आहे. हा ब्रिज आहे तो आता तिकडे पलीकडे दापोली तालुका आणि इकडे मंडणगड तालुका. तर ब्रिजवरती आता पाणी नाही आहे, मात्र इकडे तुम्ही बघाल तर त्या फरशीवरती पाणी आहे. तर अ, अक्षरशः आता या इथल्या लोकल माणसांनी सांगितलं आपल्याला की इथे थोडं पाऊस ब- पडला तर पाणी भरतं आणि लोकांचे हाल होतात. आता इथे ते थांबून राहिलेले आहेत, कारण का जे अ, काही लोकांना माहिती नाही ते गाड्या अ, पाण्यामध्ये टाकतात, तर त्यांना त्यांना माहिती नसतं कुठे खड्डा आहे काय आहे, तर त्यासाठी लोकं सर्व इथे थांबून राहिलेले आहेत. तर अ, प्रत्येक वेळी अ, जी काही व्यथा आहे ती सरकारी दरबारी मांडली जाते, परंतु त्यावर कोणतीही कार्यवाही होत नाही. आता तुम्ही बघताय तर अक्षरशः अ, नदींवरील बरेचसे असे पूल पावसामध्ये वाहून गेलेले आहेत, अशी घटना घडलेल्या आहेत. परंतु या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे की नाही तर ते माहिती नाही. तर ह्या पुलाचं जर स्ट्रक्चरल ऑडिट झालं असेल तर त्याची माहिती आहे ती प लोकांना द्यावी, तर तरच लोकांना माहिती पडेल की या ब्रिजची कशी काय कंडिशन आहे. कारण का उ उन्हाळ्यामध्ये या ब्रिजवरून मोठ्या प्रमाणामध्ये डंपर अ, ची वाहतूक, मायनिंगचे डंपर आहे त्याची वाहतूक अ, असते. तर अ, त्याचं ऑडिट झालं की नाही ते लोकांपर्यंत माहिती द्यावी, तर लोकांना माहिती पडेल. नाहीतर अशा प्रकारे जर सारखे पूर येत असतील तर अ, लोकांचेच हाल होतात. तर काय माहिती कदाचित अ, हा पूलसुद्धा कधी वाहून जाऊ शकतो. आपले मांदिवलीचे रहिवासी आहेत, तर अबुधाबीमध्ये असता.
जुबेर मुकादम. जुबेर मुकादम.
जुबेर मुकादम तुमचं नाव. अच्छा, पंधरा वर्षांनी तुम्ही इकडे आलात, काय फरक वाटतं इकडे गावाकडे?
हे लय चांगलं वाटतंय पाणी बघायला. एवढी वर्षांनी मी मला बघायला भेटला इथला, लय चांगलं वाटलोय.
हा,
मी पण लय आभारी आहे, खुश आहे ते बघून पाणी बघायला.
बाजूला गाडी येते.
हे ती गाडी आली आहे.
बाबा नको टाकू आधी. हो,
गाव मग कसं वाटलं तुम्हाला?
एकदम चांगला वाटलं, एकदम मस्त वाटतो एकदम.
पण हे याचं पाणी साचलेलं बघून पुला जुनाच पूल अजून आहे,
हा, तो सरकारने पण जरा ध्यान द्यावं यावर. काही एवढी माणसं म्हणजे प्रवास करतात, एवढी माणसं इथली प्रवास करतात, गाड्या चालतात इथून मुंबई जाणाऱ्या, पुन्हा जाणाऱ्या, सगळे इथून जातात गाड्या.
वाटतंय ना की ब- नवीन ब्रिज बनला पाहिजे. हा,
पण इथून सरकारला पण जरा ध्यान दिला पाहिजे.
हे बघा गेले.
तर बघा, इथे तुम्ही बघू शकता, लोक पाणी असून, जीवाला धोका असून सुद्धा लोक पाण्यातून नाईलाजास्तव त्यांना जावं लागतंय, कारण का किती वेळ इथे थांबणार.
हे बघा दुसरी एक गाडी आली, मांदिवलीचीच आहे.
तर अशा प्रकारे पाणी असून सुद्धा अशा प्रकारे लोक प्रवास करतायत. जर या फरशीची हाईट जर वाढवली तर हा प्रश्न कायमचा सुटणार आहे. आता ब्रिजवरती पाणी नाही, मग परंतु या फरशीवरती पाणी असल्यामुळे लोकांना जीवाला धोका पत्करून अशा प्रकारे हे प्रवास करत आहेत. तर फरशीची हाईट वाढवणं खूप गरजेचं आहे, तरच हा प्रश्न लवकरात लवकर सुटणार आहे. नाहीतर हा अशा प्रकारे लोकांना हा कायमचा त्रास हा असाच राहणार आहे. जर थोडा जरी पाऊस पडला तरी या फरशीवरती पाणी येतं आणि अशा प्रकारे तासनतास लोकांना वाट पाहत बसावं लागतं किंवा जीवाला धोका पत्करून अशा प्रकारे हा प्रवास करावा लागतो.
थांबा तुम्ही थांबा. अरे गाडी पण येते समोरून. अरे यार
गाडी बंद केली ना, चालेल पाणी जाईल.
त्यांचे
गेट चेंज करू.
मधून जाऊ द्या, एकदम वरती पण नको. हा
सगळ्याच माहिती नाही. तो काही ती ही टाकलेली ते निघलाय सगळा, खलगो झाली परत.
हम्म
जाऊ दे अशीच चालेल.
हा तिथं खड्डा आहे बघा, तिथे तर निघाले सर्व खडी.
तिथे तुकडा सगळं निघालाय तिथे.
हा गेले वरती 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 आले.
आता वाढेल पाणी आणखी, आता कमी होणं मुश्किल.
तर बघा एस टी आहे ती जात नाही, त्यामुळे आता लोक प्रायव्हेट गाडी करून चाललेले आहेत. सर्व एस टीतील प्रवासी आहेत. झाले का गाडीमध्ये? आता टपावर बसून जाणार वाटतं.
लाईक मुकादम मांदिवली मोला हे हर वर्षी आमच्या ब्रिजवरती हेच एक त्रास होतो. ह्याच्या चार दिवस आधी पण गाड्या भरपूर बंद पडल्या होत्या. रात्री बारा साडेबारा वाजता पाणी चढला. दुसऱ्या साडेबारा वाजता आम्ही गाड्या पास केलं. पब्लिकची गैरसोय होत आहे. तेव्हा हे आमचा ब्रिज जे आहे त्या वारंवार मोठा करून द्यावा आम्हाला.
तर बघा बोरिवली बोरथली गाडी अडीच वाजता इथे आली होती आणि आता बघा आता जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत आणि गाडीमध्ये कोणी पॅसेंजर राहिलेले नाहीत. आपण जरी बघूया जाऊन गाडीमध्ये. तर बघा हे बघा गाडीमध्ये एकही पॅसेंजर नाही. तर बघा गाडी इथे थांबवलेली आहे, गाडी टाकत नाही, त्यामुळे लोक इथे कंटाळली आणि अक्षरशः प्रायव्हेट गाडी आहे करून आहे ती इथून गेलेली आहे. तर अशा प्रकारे लोकांचे हाल होत आहेत. अक्षरशः पैसे देऊन खर्च करून आता ते लोक पाचशे पाचशे रुपये खर्च करून आता ते प्रायव्हेट गाडीने गेलेले आहेत. तर आता पाणी कमी होत चाललं आहे.
दूर पडायला जागा नाही ना, दूर बाहेर पडायला जागा नाही ना.
तर इकडे आलोय पूर बघायला, तर आता काम करूया इथेच. आमचे या गावचे दादा आहेत, आगरे दादा, तर ग्रामविकास अधिकारी आहेत. तर आगरे दादांकडे आज त्यांच्या घराची घरभरणी आहे, तर म्हटलं इथेच आलोय आणि आपण जाऊन येऊया जरा. तर जाऊया. बघा पाठीमागे बघताय ना सगळं पाणी, तर इथे घर त्यांचं जवळच आहे. घरची ग्रामपंचायत. बघा अजून कलमाचे आंबे आहेत, पा आंबे पडतायत, आंबे भरपूर आहेत.
दोन डझन आंबे असणार आहेत वरती.
हम्म काय बरे आहेत ना? हो ठीक, मस्त.
मेसेज बघितला?
नाही नाही मेसेज नाही आलेला, नाही खरंच नाही, नेटवर्कच नाही मला,
हा, आला नाही? आला असं. हा, असं बोल. पाणी वाढला की कमी झाला?
कमी झाला आता.
बाकी मग?
तर बघा घर बघा कसं बांधलंय, मस्त, खूप छान घर आहे बघा, मोठं घर आहे. चला जाऊया आपण. दादा
आओ आओ,
नमस्कार.
स्वागत आहे आपलं. काय होतंय, दखल घेतलं व्हिडिओची, रस्त्याची व्हिडिओ दखल घेतलं.
बस ठीक. हो हो ताई. तर चला आपण घर बघूया आतमधून. वाव,
हे असं ते एक रूम आहे इकडे.
अच्छा इकडे एक रूम आहे, किचन मस्त.
हा मागचा परिसर.
हे मागचा पण चूल वगैरे पेटवण्यासाठी.
अच्छा, हे पण पूर्ण एकदम ओपन लांबचे लांब ठेवले. सर्व महिला आहेत. मस्त.
हा किनारा आहे वरून तुला व्ह्यू दिसला तर सर्व दिसेल वरून.
चला वरती जाऊया.
हम्म.
हम्म, वरून व्ह्यू भारी मस्त.
होय.
मस्त बघू शकता. बघा खलाटीमध्ये पूर्ण पाणी दिसतंय इथून, व्ह्यू भारी दिसतंय इकडून.
हा.
मस्त छान. इकडचं वरचं थोडंसं काम बाकी राहिलंय आता.
हम्म.
हम्म,
पण शेवटी तिथे पावसाळ्यानंतर करू आस्ते आस्ते.
मस्त. हम्म, हे बघा इकडे हे गाव आहे. व्ह्यू बघा पूर्ण वरती डोंगर. तर मित्रांनो अशा प्रकारे गावाकडे जोरदार पाऊस पडतोय आणि अक्षरशः अ, लोकांचे हाल होत आहेत. आता तुम्ही पाहिलंच की ब्रिजवरती कित्येक तास लोक थांबलेले आहेत. तर अशा प्रकारे जर ही ब्रिजचं ठीक आहे, परंतु इकडची जर फरशीची जर हाईट वाढवली थोडीशी तर लोकांचे हाल मात्र थांबतील. कारण का थोड्याशा पावसाने सुद्धा त्या फरशीवरती पाणी येतं आणि मग अशा प्रकारे लोकांना तासन तास उभं राहावं लागतं. तर अ, दुसरा इथे पर्याय नाही की दुसऱ्या मार्गाने जाऊ शकतील. अ, जर इथून पुन्हा रिटर्न मंडणगडला जायचं म्हणजे पलीकडे जायचं झालं तर अ, मंडणगडला जावं लागेल रिटर्न आणि तिथून पुन्हा दापोली, म्हणजे जवळजवळ अ, आपल्याला जे नऊ किलोमीटरचं अंतर आहे ते जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर फिरून जावं लागतं. मग अशा प्रकारे अ, खूप त्रास होतो. तर अ, हा त्रास कमी व्हावा यासाठी ही जी फरशी आहे तिची हाईट वाढवली पाहिजे. अ, तर अ, तरच हा प्रश्न लवकरात लवकर मिटणार आहे. तर मित्रांनो अं, असेच आपण भेटणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा आता अ, जर कुठे फिरायला वगैरे जाणार असाल तर मित्रांनो नक्की स्वतःची काळजी घ्या. कारण का अ, खूप आता अशा घटना घडत आहेत की अ, म्हणजे जीवाला धोका असेल अशा ठिकाणी तुम्ही जाऊच नका. अ, गेलात तर नक्की स्वतःची काळजी घ्या. तर अ, चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.